बियाणांची उगवण क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला काही ह्या पाच गोष्टींवरती लक्ष देणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामधली पहिली आहे की त्या बियाणाची जी लागवड आपण करतो, पेरणी आपण करतो, ती जास्त खोलवर करू नये. खोलवर बियाणांची पेरणी केल्यानंतर ते बियाणं खालीच कुजतं, ज्याच्यामुळे त्याची उगवण क्षमता ही कमी होते. तर दुसरं म्हणजे आपण जे काही बियाणं सिलेक्ट करतो ते आपण सर्टिफाईड बियाणं सिलेक्ट केलं पाहिजे. जर आपण साधं बियाणं घेतलं तर त्याच्यामध्ये उगवण क्षमता नक्कीच मार खाते आणि ज्याच्यामुळे आपलं लागवडीमध्ये नुकसान होतं. बीज प्रक्रिया ही तिसरी गोष्ट अशी आहे की ज्याच्यामुळे त्या बियाणांमध्ये कीड लागण्याचे चान्सेस खूप कमी असतात, ज्याच्यामुळे कीड कमी लागते आणि बियाणांची उगवण क्षमता वाढते. चौथं म्हणजे बियाणांची उगवण क्षमतेची चाचणी आपण अगोदर केली पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला अगोदरच अंदाज येतो की ह्या 100 बियाणांपैकी किती बिया उगवणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला लागवडीमध्ये अंदाज येऊन जातो की किती प्रमाणात बियाणं लावलं पाहिजे. अजून एक पॉईंट असा आहे की लागवडीचा कालावधी आपण पाहिला पाहिजे. म्हणजे असं व्हायला नको की पावसाळ्याच्या खूप अगोदर आपण बियाणं लावलेले आहे, ज्याच्यामुळे त्याला मिळणारं मॉइश्चर किंवा पाणी मिळणार नाही, ज्याच्यामुळे बियाणं खराब होऊ शकतं. तर ह्या गोष्टीचं एक काळजी आपल्याला घ्यावी लागते. बियाणं खूप वरच्यावर सुद्धा लावू नये, ज्याच्यामुळे होतं काय की पक्षी किंवा किडे त्यांना खातात, ज्याच्यामुळे उगवण क्षमता कमी होऊ शकते. तर अशाच प्रकारच्या अजून नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच केलं पाहिजे.